मानवी हक्क अभियान या संघटनेच्या माध्यमातून खालीद पटेल यांच्यावर धाराशिव जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जबाबदारी. लोहारा येथील सामाजिक कार्यकर्ते खालीद पटेल यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल लोहारा शहरासह तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदन केले जात आहे. पटेल हे गेल्या अनेक वर्षापासून सर्वसामान्य तळागाळातील नागरिकांच्या न्याय हक्कासाठी शासन दरबारी कार्य करीत आहेत. त्यांनी कोरोनासारख्या महाभयंकर काळात देखील कार्य केले आहे. कोरोनाच्या काळात अनेक गरजूंना त्यांनी रुग्णालयात दाखल करण्याची जबाबदारी निष्ठेने पार पाडली आहे. शिवाय ते दीनदुबळ्या आर्थिक दुर्बल घटकातील नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी सतत प्रयत्नशील असतात. त्यांच्या या कार्याची दखल घेत मानवी हक्क अभियानाने त्यांच्यावर तळागाळातील सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी कार्य करण्याच्या हेतूने जबाबदारी दिली आहे.
क्रांतिकारी जय भीम जिंदाबाद. मानवी हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट एकनाथजी आव्हाड साहेब यांच्या लोकचळवळीच्या स्वप्नपूर्तीसाठी राष्ट्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक मिलिंदजी आव्हाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ पवार यांनी काल मान्य काल मानवी हक्क अभियानाच्या जिल्हा कार्याध्यक्षपदी माझी निवड करून या लोकचळवळीमध्ये कार्य करण्यासाठी जी माझ्यावर जबाबदारी सोपवली, त्या जबाबदारीला मी पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी ही चळवळ तळागाळापर्यंत गोरगरीब, दीन दलित, दुबळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी व त्यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही. जे आमचा लढा न्यायासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी हे जे वाक्य आहे, या वाक्याला पुरेपूर मी पूर्णपणे मी यशस्वीपणे यासाठी काम करणार आहे. यासाठी जीवाचं रान करून ही चळवळ तळागाळापर्यंत लोक लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे.